आरामात वरती बघ, सपऱ्याला लागल नाही तर. बघ जरा नीट बघ. ड्रायव्हर बनायला चालले ह्यो. कुणालने घेतली बर्फाची लादी ओढायला न केला वाटोला. घे तू बोलला का पहिले, बोलतो मी घेतो का? आता एवढे कॉन्फिडन्सनी बोल. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सो दुपारचं वाजलं, 1:15 वाजलं, लेटच. थांब, ती खोल. तर मी आणि कुणाल चालू बर्फाला. दादा जरा बाहेर गेलाय आज. पहिल्यांदा दादा बोलला बर्फाला जा. सो बर्फ वगैरे हाणू मग ठेवू. आता मला तर माहीत नाही, कोणाला आहे, कोणाला माहिती आहे बर्फ कुठं भेटतो कुठं नाही. सो कोणाला त्यासाठी घेऊन चाललोय. मस्ती साईडला आपली टेम्पो घेऊन चाललो, जॅगवार टेम्पो उर्फ जॅगवार. सो चला निघूया गाईज. बघू आता कोणाला माहिती आहे बोलतोय दादा, बोलला बोलतो कुणालाच घेऊन जा. तर चला निघूया. पहिले नाक्यावर जाऊ. ती ताडपत्री आहे ना ती घेऊ, कारण की बर्फाला ढाकण वगैरे द्यावं लागतंच. हे बघा, ही रस्सी आहे, रस्सीने दादा बांधून होतं, तर ताडपत्री अशी ढाकून द्यायची. तर चला पटापट निघूया, let's go. चल फिरव चल. त्याला टेम्पो बी चालू करता येणार. केला केला. So चला गाईज, बघू आता किती वेळ लागतो किती नाही. असंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. कोण नवीन बघत असाल तर लवकर लवकर आपले 4000 सबस्क्रायबर करून टाका. जास्त वेळ न गमवता प्लीज. मस्त आज गणपतीचं टी शर्ट वेअर केले मी, घातला. चल चल चला निघूया गाईज. चला तर गाईज, दुकानावरती पोहोचलोय आता. मस्त जी ताडपत्री आहे ती घेऊन लगेच निघूया. इथे बी खूप घाण झाले गाईज. बघा, ही ताडपत्री असते आपल्याला, ही बर्फाला घेऊनच जावं लागते. मी आणि तुम्हाला तर माझ्या दादाच्या ब्लॉगमध्ये बघत असाल, ही आणि बर्फ वगैरे टाकून आणावं लागतं. चला, ताडपत्री वगैरे घेतले, तर आता सरळ निघूया गाईज, जास्त टाइमपास न करता. ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. आता ट्रॅफिक नाही लागली तर लवकर येऊ, ट्रॅफिक लागली तर भरोसा नाही भाई, का बी येऊ. सो चला निघूया गाईज. ना आपला हेवी ड्रायव्हर कुणाल संते.
पोचलो फॅक्टरीमध्ये. सो चार लाद्या बर्फाच्या न्यायच्यात आपल्याला. त्या साईडला अंकल आहे, अंकलला सांगितलं मी चार लाद्या टाका बरं. हे बघा, बर्फाची फॅक्टरी आहे. सो दादा इथेच येतो नेहमी बर्फ वगैरे घ्यायला. हे ते तर रस्ता समजला ना भाई, थोडासा चुकलो. आता नेहमी म्हणजे आता कधीतरी उपवासाला दादाने वगैरे पाठवलं ना तर बरोबर येईल प्रॉपर. पहिल्यांदा आलतो ना म्हणून जरा चुकलो. सो काय नाही, चला आता आलोय तर बघू. अंकल, चार लादे. अपने दादा आता है ना रोज, मच्छी वाला दादा, उनका है. तुमको पैसा दिया है. बघा दादाची ओळख बघा भाई, मच्छीवाला दादा बोलला की सगळी ओळखतो दादाला. सो चला, लय बेकार बाबा, इथं आले की भाई पाय बी एकदम थंडे होतात. तर बघा काहीच अशा अशा प्रकारे बर्फ वगैरे बनवला जातो. बरं बघा, तो अंकल बघा कसा काढेल. मेहनत लागते प्रत्येक गोष्टीला. तुम्हाला दाखवतो बघा एक नॉर्मल. ते बघा, अशा अशा प्रकारे बर्फाच्या लाद्या बनतात, फुल पाणी वगैरे टाकून. चला बर्फ वगैरे घेऊ न निघू परत दुकानावर जाऊन. बर्फ आपल्याला नीट उतरवायचं पण आहे, मला तेवढं काय माहीत नाही. हे बघा, मी नॉर्मल नॉर्मल तो ताडपत्री वगैरे दादा करतो तसं केलंय. प्रॉपर नाही जमलं पण नॉर्मली केलंय. तर चला पटापट चार लाद्या घेऊ तर निघू. बघा गाईज, तीन लाद्या उतरवल्या, ही चौथी लादी आहे. बघा, असं अशा प्रकारे ते पाणी वगैरे लावून ते काय बोलतात त्याला, लादी डायरेक्ट बाहेर काढतात. बघा आता कशी निघाल, बघत राहा बघा. हे बघा, चला तर काहीच पोहोचलो दुकानावर. आरामात वरती बघ, सपऱ्याला लागल नाही तर. बघ जरा नीट बघ. ड्रायव्हर बनायला चालले ह्यो. आने दे, आने दे, येऊ दे, येऊ दे. वरती बघ फक्त, सरळ कर ना असा. आईच दुकानावरती पोहोचलं ना भाई, कुणाल घेतली बर्फाची लादी ओढायला ना केला वाटोला. घे तू बोलला का पहिले, बोलतो मी खेचू का? आता एवढ्या कॉन्फिडन्सनी मला वाटलं खेच बोलल्यावर खेचल बरोबर ना, भाईनी मध्येच सोडून दिले.
सोडून नाही दिली, डायरेक्ट उलटी मारलेली.
उलटी याला वजन झेपलाच नाही लादीचा. 150 150 काहीतरी असेल काहीतरी वजन, 150 टन.
हे बघा, फार वाट लावली तरी लादीची पूर्ण. आता आई मला शिवा देईल. हे बघा <laughs> ना, चालले लादी उचलायला, माहित नाही ना काही नाही. आता चला पटापट लाद्या उतरून घेऊ सगळ्या. चला तर गाईज, बरं वगैरे मस्त ढाकून झालेलं आहे. सो आता निघतोय घरी जायला. किती वाजता गेलो तर आपण? टायमाचा काही पत्ताच नाही आम्हाला, केव्हा गेलो केव्हा आलो. पण आता आता 3 वाजलेत. सो बघू शकता असा टाइम होतो. आणि दादाला पण कवा कवा एकट्याला जावं लागतं बरं बाणाला. बघितलं भाई किती बेकार सीन, इकडून घुसा तिकडून निघा, तिकडून घुसा इकडे निघा. सो कोणाला होता म्हणून बरं पटापट निघ गेलो. एकट्याला गेलो असतो तर मजा नसते आली. सो चला आता निघूया घरी जाऊ, मस्त आराम वगैरे करू, भेटू आता थोड्या वेळात. हे बघा, मस्त आपले बाप्पा आहेत, बाप्पांचं दर्शन घेतलं तर सरळ निघू. काहीच पोहोचलो आता घरी, म्हणजे एरियामध्येच पोहोचलो आपल्या दादा संच्या इथे. बघू आता काय काम आहे काय नाही. असं आज पाऊस तर खूपच आहे आणि काम वगैरे तर काहीच करू शकत नाही. न 3 दिवस कंटिन्यू सांगितले पाऊस ना, काही सांगू पण नाही शकत काय आहे ते. नाही काय काय पोरं असतात भाई, एवढी खेचायला बघतात ना, तुम्ही मागून बघत असाल एक पोरगा आहे. असं चला निघूया. कुठे जायचं का आपल्याला? हा चल मग जाऊन येऊ. कसं बी आपल्या पब्लिकला दाखवच लागेल. 3-4 दिवस झाले आपले ब्लॉग नाही आले. सो आता बघू पुढे काय आहे, कसं आहे काय. बघ एकदा फोन करून यायचं. बघू गाईज, आपल्याला कुठं जायचं वगैरे असेल तर नक्कीच जाऊ, कारण की 3-4 दिवस झाले आपले ब्लॉग पण नाही आले. आपल्याला जायचं होतं पण गेलो पण नाही. बघू आता कुणाल फोन वगैरे करतोय. सो फोन वगैरे केल्यावर बघू, जायचं असेल तर लगेच जाऊ, टाइमपास न करता. बघू आता साईडला कुणालने फोन पण लावले. सो बघू, तुम्हाला सांगतो असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघू नंतरच्या नंतर. चला तर गाईज, आम्ही आता निघलो घरी जायला. समजता आलो बीके वॉटर पार्कमध्ये. आपला मित्र आहे निर्भय, तो तिथंच आलेलो, जरा काम होता ना तो केलाय. आता निघतोय. मस्त वॉटर पार्क फिरलो जरासा, खूप भारी वाटला, खूप म्हणजे खूप स्लायडिंग वगैरे खूप भारी होत्या. सो चाललोय आता घरी. खूप वेळ म्हणजे 1-1.5 तास झाला असेल ना आपण गेलो, 1-1.5 तास होतो. सो निघलो आता घरी, तर चला.
चला तर गाईज, लोढामध्ये आलतो ना, जायच्या अगोदर एक एक फ्रँकी खाऊन घेऊ बोलतो कुणाल. या साईडला फ्रँकी. लोढामध्ये आलतो मस्त. आपल्याला पुढं पण एक काम आहे, तो करून घेऊ. काय संध्याकाळचे वाजलेत 7:45 वाजलेत आणि दुकानावर आलोय. सर्व मावऱ्याला बर्फ वगैरे लावून झालेला आहे. बर्फ पण कापलेत, दोन लाद्या पूर्ण कापल्यात, चार लाद्या आणलेल्या, त्यामधल्या दोन लाद्या कापल्यात. दादा आणि आई दवाखान्यात गेलेत, आपल्या मच्छीवाल्या आईला घेऊन गेलेत. सो येते तर जरा टाईम होईल म्हणून दादा बोललं बर्फ वगैरे कापून ठेव. बर्फ वगैरे कापून ठेवलेला आहे, फ्रीजमध्ये तर नाही, कारण की आपल्याकडे काय ताल्याची चाबी वगैरे नाही आहे. तर दादा बोलला टप्पातच बर्फ कापून ठेव, नंतर हो तू आल्यावर. सो बघू आता दादा कधी येतो, किती टाईम लावतो काय. तोपर्यंत बघा मस्त चार टप बर्फ कापलेला आहे, एक दोन तीन आणि खालती. चला तर काय रात्रीचे वाजले 8:45 वाजले. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.